जी अभंगात मागणी केली, त्या नाथ महाराजाचा अधिकार लहान नव्हता महाराज. देवाकडे मागायला त्यांना काय कमी होतं? काहीच कमी नव्हतं महाराज. आधी करून सगळे संत भगवंताच्याच प्राप्तीसाठी भगवंताचं नामस्मरण करतात, पण वास्तविक पाहता अनेक संतांना अनेक उदरनिर्वाह करण्याकरता अनेक कष्ट करावे. सावता बाबाला शेतातलं माळवं काढावं लागायचं, नरहरी सोनार त्यांचं काम करायचे, गोरोबा काका चिखल तुडवायची, माती माती तुडवायची, मडके घडवायचे आणि कबीरदास महाराज शैली विंदायचे. अनेक संतांना अनेक कामं करावं लागायचं. पण शांती ब्रह्म एकनाथ महाराज संतही होते, शांतही होते आणि सगळ्या संतांमध्ये शांती ब्रह्म एकनाथ महाराज श्रीमंतही होते. किती श्रीमंत होते महाराज! सगळ्या संतांचा असणारा शांती ब्रह्म एकनाथ महाराज राजा, सकल संता माझी राजा, सकल संता माझी राजा,
सकल संतामध्ये राजा, संत संतामध्ये राजा.
एकनाथ माझा स्वामी, एकनाथ माझा, सकल संता माझी राजा, सकल संता माझी राजा,
सकल संतामध्ये राजा, सकल संतामध्ये राजा.
त्यांचा अधिकार लहान नव्हता महाराज, अधिकार खूप महान होता. परंतु वक्त्यानं सेवेमध्ये कीर्तनात प्रवेश करण्याच्या अगोदर अल्पसार परिहार द्यायचा हे आधी कर्तव्य आहे. एका मिनिटाचा असो, 2 मिनिटाचा असो किंवा अर्ध्या मिनिटाचा असो, पण अल्पसा परिहार द्यायचा असा की साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली राळावाडी गाव आणि गावाला येण्याचा माझा योग म्हणजे दुसरी वेळेस आहे बरं का. असं आलं असेल लग्न कार्याला, परंतु या महापर्व काळामध्ये येण्याचा योग माझा दुसऱ्यांदा आहे बरं का. आणि विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अखंड हरिनाम सप्ताह सकाळी 6 ते 4, 4 ते 6 काकडा, उलट व्हायला का? 4 ते 6 काकडा नंतर पॉम्पलेट मला आणखीन आलेला नाही, नंतर सांगेन त्यांच्या शेवटला, आहे की नाही? जे असेल ते मला माहित आहे सप्त्यामध्ये काय काय असतात, आहे की नाही? तुम्हाला चांगलं माहित आहे लग्नात काय काय करतात, ते आम्हाला सप्त्यात काय काय सुरुवात शेवट काय असतो ते सगळं माहित असतं. म्हणून दुपारच्या दरम्यान श्रीमद भागवत कथा नसेल पण कुठलं तरी चरित्र, शिवलीला पारायण, अमृत असेल काहीतरी. आणि सायंकाळचा हरिपाठ, नंतर हरिकीर्तन, नंतर हरिजागरण, असा अखंड हरिनाम सप्ताह चालू असलेला हा राळावाडी गाव. वाटण येता वेळेस कोणीच म्हणत नसेल की या गावामध्ये एवढे भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम सुरू असेल आणि एवढ्या दिवसापासून चालत असेल. कोणीच म्हणणार नाही या गावात प्रवेश करीपर्यंत, कोणीच म्हणणार नाही. इतका सुंदर रस्ता महाराज. थोडी थोडी जर माणसाला आजार असला, म्हणजे सिरियस पेशंट असला तर वाटणच जायचा, जाऊ नाही पण म्हणायले एवढा कधीच मी एवढ्या रस्त्याने गेले नाही, पण येण्याचा योग आला सगळ्याच रस्ते पाहावा लागतात महाराज, आहे की नाही? म्हणून तुम्ही सातव्या दिवसाची सेवा आहे, तुम्ही काय मागत आहे हे मला माहित नाही. तुम्ही प्रत्येक माणसं, आमची भजनेकरी मंडळी, टाळकरी, विनेकरी, माळकरी, चोकदार, सगळेच भजनी मंडळी असतील, तुम्ही काय मागत आहे या गावासाठी हे तुमचं तुम्हाला वैयक्तिक, हे काय मागतील त्यांचं त्यांना वैयक्तिक. मी काहीच मागणार नाही आजच्या सेवेकरून. आजच्या सेवेकरून एकच मागणी करणार आहे भगवंताच्या, भगवान शंकराच्या महाशिवरात्रीच्या महापर्व काळामध्ये आणि बजरंग बली हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये की या राळावाडीला पुढच्या वर्षीपर्यंत खरंच रोड झाला पाहिजे, हीच मागणी मागणार आहे. तुम्हाला चांगलं वाटणार गेले? वाटणार गेले मग टाळी कवा वाजेल? तुम्हाला रोड पाहिजे नाही का? खरंच एवढं पुढच्या वर्षीपर्यंत रोड झाला पाहिजे, ही माझी वैयक्तिक मागणी आहे. भगवंताला जर ऐकू गेली तर भगवंत करील, मंत्री करू शकत नाही. त्याच्या सत्तेशिवाय वृक्षाचं पान सुद्धा हलवू शकत नाही, तुम्ही आम्ही काही करू शकत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
भगवान पांडुरंग पंढरीश परमात्मा, द्वारकाधीश भगवान परमात्मा त्यांच्या चरणी नतमस्तक होते. आणि टाळकरी, विनेकरी, माळकरी, भजनी, चोकदार, मृदंगाचार्य, आमची पेटी मास्तर बापू असतील, आमचे खरबीकर बापू असतील, सिद्धांत महाराज आमचे लाडकी रडीवाडी छोटेसे बंधू असतील, आमचे गुरुबंधू आहे की नाही, आणि सगळेच आमचे धनवे भाऊजी असतील, डवरे महाराज असतील, बुलबुले महाराज, सगळेच महाराज आमचे कोठळे बापू सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित महाराज. सगळ्याच नाव तोंडात आहेत पण विराज आहेत, काय करा. आमचे काळे बापू असतील, काळे भाऊजी असतील, आमचे सगळे गारोळे बापू असतील, सगळे सगळेच.
परिसरातले आपल्या पंचक्रोशीतून आलेले भाविक भक्त, माता वर्ग, महिला, पुरुष, सगळे बाल गोपाल असणारे सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होते आणि सेवेला माझ्या सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्त्यातली सेवा सातव्या दिवसाची ही माझ्या अल्पज्ञानी पामराच्या वाटेला आलेली आहे. हे माझं मी परम भाग्य समजते. इतर कीर्तनामध्ये एवढं भाग्य समजत नव्हते, पण आजच्या कीर्तनात जास्तच भाग्य समजते. का? आज महाशिवरात्र आहे. दर महिन्याला येतो ते शिवरात्र असतो, देवीची नवरात्र असतो आणि तुमचे आणि आमचे पित्र असतात, म्हणून ही महाशिवरात्र असणारी आणि या महाशिवरात्रीची मला सेवा प्राप्त झाली ही माझं
तुझी सेवा करीतो मनोभावे, हो तुझी सेवा करीतो मनोभावे,
हो तुझी सेवा करीतो मनोभावे, हो तुझी सेवा करीतो मनोभावे.
माझे मन रमले गोविंदे, माझे मन रमले गोविंदे, तुझी सेवा करीतो
मनोभावे, हो तुझी सेवा करीतो मनोभावे, तुझी सेवा करीतो मनोभावे, हो तुझी सेवा करीतो मनोभावे.
खरंच सुंदर महाराजांना प्रमाण दिलं, तुझी सेवा करीतो मनोभावे. आणि आपल्याला अगदी मीच नाही तर सगळ्यांना मनानं अगदी मनापासूनच सेवा केलेली आहे, म्हणून तर आज आपल्याला मागायचे देवाकडे मनोभावे तन मन धनानं जर अर्पण करून भगवंताला जर सेवा केली तर भगवंत दिल्याशिवाय राहत नाही महाराज. पण त्याला मन तेवढं लावावं लागतं. आणि परमार्थामधला हे एक मोठा गुण म्हणलं तर हे मनच आहे बारा. हे मन फार चंचल आहे, मनच लागत नाही. म्हणून अनेक संतांना मागणी केली की बापा माझं मन तुझ्या चरणी लागावं, मन अर्पून टाकलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मन हा मोगरा अर्पुणी संसारा, मन हा मोगरा अर्पुणी ईश्वरा, मन हा मोगरा अर्पुणी ईश्वरा, पुनरपि संसारा येणे नोहे, पुनरपि संसारा येणे नाही, मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा. हा मन असणार भगवंताला मोगऱ्याच्या फुलासारखं अर्पण करायचं. तनानं मनानं भगवंताची तुम्ही सेवा करतच आलेले आहात, म्हणून तर इतके दिवस या गावाला सप्ताह टिकला महाराज, नाही तर 3 वर्षाच्या अगोदर बंद पडायला माझं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
ज्या नाथ महाराजांना मागणी मागितली, बाबा माझं मन तुझ्या चरणी लागावं. कुठल्याच गोष्टीची कमी नव्हती महाराज. नाथ महाराज सगळ्यात श्रीमंत होते, शांत होते, संत होते. नाथाचा तो नाथ श्रीहरी नंदाचा नंदन, घाशीतो नाथा घरी चंदन. एवढा त्यांचा अधिकार. साक्षात द्वारकाधीश भगवान परमात्मा नाथ महाराजाच्या घरी कामे करावी. द्वारकेची मूर्ती एक नाथा घरी किंवा अबीर गुलाल उधळी तो रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग नाथा घरी, एवढा नाथ महाराजाचा अधिकार. तुम्ही आम्ही ज्या भगवंताची सेवा करत आहोत की ते भगवान परमात्मा आपल्याला प्राप्त झाला पाहिजे. ध्यानी ध्यान करतात, जपी जप करतात, तपी तप करतात. अनेक संत अनेक भगवंताची प्रार्थना करतात की या तरी माध्यमातून आम्हाला भगवान परमात्मा प्राप्त झाला पाहिजे, दिसला पाहिजे किंवा त्याचा आम्हाला अनुभव आला पाहिजे. परंतु कुणाला अनुभव येतो महाराज? ज्या योगी याच्या ध्यानी ध्याताना तुळसी आणि तो तो आम्हापाशी मागे पुढे. एक वेळे वैकुंठीही नसे, एक वेळी भामू बिंबही न दिसे, योगियाच्या मानसी उमरडून जाये. म्हणून तो आमच्या सोबत असतो भगवान परमात्मा. त्या नाथ महाराजाच्या घरी नुसता भगवान परमात्मा नुसता राहिला नाही, तर नाथ महाराजाच्या घरी भगवान परमात्म्याने कामे सुद्धा करू लागली, हे सगळ्यालाच माहित आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अनेक नाथ महाराजाच्या घरी कामे करू लागले महाराज. 12 वर्षे चंदन उगवण्याचं काम केलं, 12 वर्षे पाणी वाहण्याचं काम केलं आणि 36 वर्षे नाथ महाराजाच्या भगवान परमात्मानं घरी कामे केले. ज्या तुम्ही आम्ही भगवान परमात्म्याची सेवा करतोय की आम्हाला काहीतरी अनुभव झाला पाहिजे, तो नाथ महाराजाच्या घरी काम करतो, एवढा त्या नाथ महाराजाचा अधिकार आहे. आणि तो नाथ महाराज आज भगवान परमात्म्याकडे मागणी मागतात.
खरं तर सातव्या दिवशी सेवा म्हणजे सोपी आहे ना अवघड आहे. कुठले काही न बोलण्याच्या अगोदर बांधिली Kirtan करा असतात, रोजच असतात तसे तर. पहिल्या दिवशी नामपर घ्यावा, दुसऱ्या दिवशी रूपपर घ्यावा, तिसऱ्या दिवशी भावपर भक्तीपर, चौथ्या दिवशी संतपर, पाचव्या दिवशी उपदेशपर, सहाव्या दिवशी विनंतीपर, सातव्या दिवशी मागणीपर, शेवटच्या काल्याच्या दिवशी चरित्रचे उच्चारावे केले देवे गोकुळी यांना सांगता होत असते. म्हणून श्रीमद भागवतामध्ये सांगितलेलं आहे बाबा, सगळ्या ग्रंथाचा सार असणारा श्रीमद भागवत. त्या भागवत कथेमध्ये भगवान आधी करून कथा आहेत, पण भगवान परमात्म्याचे चरित्र आहे म्हणून सगळ्या ग्रंथाचा सार. ज्यावेळेस 17 ग्रंथ लिहिले व्यास महाराजांना, 17 ग्रंथ लिहिले, पण त्यांची मन काही लागत नव्हतं, बुद्धी काय चित्त शुद्ध नव्हतं, म्हणजे समाधान वाटत नव्हतं जीवाला. तेव्हा नारद महर्षी भेटले, तुम्हाला मनाला समाधान लागत नाही, त्याकरिता तुम्ही म्हणले एक काम करा म्हणले, तुम्ही भगवान परमात्म्याचे चरित्र कुठे लिहिले म्हणले. म्हणून शेवटला भगवान परमात्म्याचं चरित्र असतो आणि ते चरित्र सांगल्याशिवाय कुठल्याही कार्यक्रमाची सांगता पूर्ण होत नाही. म्हणून अनेक संत, अनेक महाराज, अनेक कीर्तनानं सेवेनं बांधल्या गेलेल्या आहेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ज्या नाथ महाराज मागणी मागतात देवाकडे, कोणत्या देवाकडे मागणी मागतात तो? ज्यांच्याकडे सगळेच गुण असावं त्या देवाकडे मागणी मागावं. मग ज्ञानाथ महाराजांनी ज्या देवाकडे मागणी मागितली तो देव खरंच सगळे त्यांच्याकडे आहे का महाराज? ऐका, यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुण त्याच्याकडे आहेत महाराज. अशा देवाकडे मागणी मागतो, पण आपण कोण्या देवाकडे मागणी मागतो हे आपल्याला कळतच नाही. आपण या देवाकडे मागणी मागतो, शेंदरी हेंदरी दैवत कोण त्या पूजिते भूते खेत आपुल्या पोटाशी रडत. म्हसोबाला मसाईला आणि करून देवाला मागतो. अरे बाबा, जे देव परमात्मा आहे, विश्व व्यापक, त्याच्यामध्ये विश्व असणारा, विश्व त्याच्यामध्येच आहे, त्याच्यामध्येच जगतो आणि शेवटी त्याच्यातच विलय होतो, असा भगवान परमात्मा आहे. आणि त्या देवाकडे मागणी मागतात. कसा आहे भगवान परमात्मा? स्वराट आहे. जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृद आदिकवये मुह्यन्ति यत् सूरये तेजो वारिमृदां यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्त कुहकम सत्यम परम धीमहि. भागवतातला प्रथम श्लोक. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. हे सुरुवातीला मंगलाचरण आहे. परंतु ज्यावेळेस श्रीमद भागवत कथा सुरू होते त्यावेळेस भगवान परमात्म्याचं वर्णन केलेलं आहे की असा भगवान परमात्मा स्वराट आहे, जन्माद्यस्य आहे, त्याच्यापासून जन्म होतो आणि त्याच्यावरच जगतो आणि त्याच्यात शेवटी विनाश सुद्धा होतो भगवान परमात्मा. अशा भगवंताच्या ठिकाणी भगवान नाथ महाराज मागणी मागतात. बरं ना, मागणी मागतात तुम्ही म्हणता असं मन लावायचं का एवढं का अवघड आहे का?
मन लावणं एवढं अवघड नाही, तर सोपंच आहे. सगळ्या गोष्टी आपण एकत्रित करायच्या आणि सगळं भजन करायचं रातना दिवस. पण त्या ठिकाणचं जर मन आपलं त्या शेतामध्ये किंवा घरातल्या कुलपामध्ये जर मन असेल, ते इथं ऐकून काही फायदा नाही. हे चांगलं संताला माहित होतं. आपण सगळ्या अंगाने इथं बसतो, फक्त मनाने इथं बसत नाही महाराज. अनेक संत, म्हणून तर संतांना ही उपाधी कळालेली आहे. कोणती उपाधी? या उपाधी माझी गुप्त, चैतन्य असे सर्वागत, हे तत्वज्ञ संत स्वीकारिती. आपण भासणाऱ्या संसाराला खरं मानतो आणि जो खरा परमार्थ आहे त्याला खोटं मानतो, म्हणून आपल्याला दुःख आहे. आणि या संत याचं तत्वज्ञ संत स्वीकारतात, म्हणून संताला सुख आहे महाराज. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
भगवान परमात्मा स्वराट आहे, भगवान परमात्मा उदार आहे, भगवान परमात्मा श्रीमंत आहे. श्रीमंत म्हणावं तर पायाची लक्ष्मी दासी आहे. जिच्या पायाची लक्ष्मी, ज्याच्या पायाची लक्ष्मी दासी आहे त्याला काही कमी आहे महाराज? तुम्ही म्हणत असाल भगवंतानं खरंच दिलेलं आहे का? हो महाराज, पण आपल्यासारख्याला देत नाही बरं का. आपलं सगळं चित्त संसारात आहे, पण संसार कसा आहे, खोटा आहे, तुम्हाला सगळंच माहित. माऊली सांगतात हरिपाठामध्ये, लटिका विहार सर्व हा संसार, वाया वेरधार हरी वीणा. लटिका विहार सर्व हा संसार, वाया वेरधार हरी वीणा.
लटका व्यवहार सर्व हा संसार, वाया येरधार हरी विना. लटका व्यवहार हरी हा संसार, वाया येरधार हरी विना.
व्यवहार कसा आहे? लटका आहे. मी मनाचं काहीच सांगत नाही बरं का. आणि मनाचं सांगण्याकरता कीर्तनकार नसतोय महाराज, आहे की नाही? की कीर्तनामध्ये काही मर्यादा असतात बोलण्याच्या. आजकाल माणसाला अशी मजा सांगितली, कीर्तनकार खूप छान आहे, पण त्यांना आध्यात्मिक जर सांगितलं तर ते कीर्तनकार कुठला आणला तर लई बोर केला. आधी करून संतांना काय चाभरेकर असतील, भादरेकर असतील, अनेक संत महाराज लोक असतील, त्यांना काही तुमच्यासोबत मजाक केली असेल, म्हणजे अशी मजाक काढली असेल, किंवा एखाद्याच्या वाणीचं वक्तृत्वच असते की सहज बोललं तरी त्यांचा एखाद्याचा उपदेश होतो, एखाद्याचा सहज बोललं तरी गोष्ट कोणाला लागून जातो, एखाद्याचे सहज बोललं तरी मजाक निघतो महाराज. पण ती माझ्याकडून अपेक्षा करू नका. आला तर सांगेल, नाही तर जसं चिंतन आहे तसं सांगण्याचा प्रयत्न करेल. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल विठ्ठल.
आपल्याला महाराज माहित नाही, कारण आपल्याला लटका व्यवहार हा खरा वाटतो आणि खरा परमात्मा आहे हे खोटा वाटतो, म्हणून आपल्याला दुःख होतो महाराज. जे अंधारामध्ये जर दोरी पडली, अंधारात दोरी पडली तर आपल्याला बापरे म्हणून ओरडतो आणि साप होय म्हणून मागं सरकतो. पण प्रकाशानं जर पाहिलं उजेड टाकून तर सर्प नसून तो दोरी असतो. मग एकदा ज्ञान प्राप्त, चैतन्य प्राप्त झालं म्हणजे ज्ञान प्राप्त झालं किंवा प्रकाश पडला की ते दोरीवरला सर्प जसा सर्प भासायला लागतो, तो दोरी वाटतो, तसा संसार आहे महाराज. त्या अधिष्ठान दोरी आहे पण मिथ्या हा सर्प आहे. म्हणून भगवान परमात्मा अधिष्ठान आहे, त्याच्यावर चालणार हा संसार मिथ्या आहे. म्हणून जगत मिथ्ये आणि ब्रह्म सत्य आहे. सत्य ब्रह्म आपल्याला जर खरं वाटू लागलं, तो संसार करत करत जरी परमार्थ करून भगवंतावर विश्वास ठेवला तरी तुमच्या घरामध्ये सुख आणि समाधान मिळेल. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आणि तुमचं काय महाराज, ज्या वेळेस व्यास महर्षी एवढी एवढे ग्रंथ लिहिली व्यास महर्षीनं, एवढे ग्रंथ लिहून सुद्धा व्यास महर्षी ज्या वेळेस शुकाचार्य जन्माला येऊ लागले आणि शुकाचार्य जन्माला येण्याच्या अगोदर, शुकाचार्य म्हणजे सामान्य अवतार, साक्षात भगवंताचाच अवतार आहे. आणि शुकाचार्य जन्माला आले आणि जन्माला याच्या नंतर आल्याबरोबर, जन्माला निघाल्याबरोबर शुकाचार्य समाजाच्या हिताकरता संत जन्माला येतात. तुम्ही आम्ही आपल्या स्वतःच्या हिताकरता येतो, पण संत असतात ते समाजाचं हित करण्याकरता, जगाच्या कल्याणा, संताच्या विभूती
देह कष्टविती परोपकार, देह कष्टविती परोपकार,
देह कष्टविती परोपकार,
देह कष्टविती परोपकार, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती, देह कष्टविती परोपकार.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
देह कष्टविती, देह कष्टविती परोपकार.
संत जगाचं हित करण्याकरता जन्माला येतात महाराज. तुम्ही आमचं स्वतःचं हित करण्याकरता जन्माला येतो आणि निघाल्याबरोबर पळायला लागले, पळायला लागले, पण शुकाचार्याचं मुख व्यास महर्षीला बघावं वाटलं, म्हणजे पुत्राचं मुख बघावं वाटतं. हे तुम्हालाही वाटतं, संतांनाही वाटतं, प्रत्येकालाच वाटतं. पण संत त्याच्यात चिटकून बसत नाहीत, अलिप्त असतात त्याच्यामध्ये. आणि त्यांना वाटू लागले, एवढं ज्ञान त्यांच्याकडे असून सुद्धा, म्हणजे तुम्हाला संसार सांग, संसार मिथ्या आहे हे माहित आहे, परंतु माया आहे ते आपल्याला अडकून ठेवत असतो. पण व्यास महर्षीला सुद्धा वाटू लागलं, तुम्ही आम्ही तर सामान्य माणसं आहे, तुम्हाला वाटण यात काही नवल नाही, पण व्यास महर्षीला सुद्धा वाटू लागलं की त्या भगवान परमात्म्या, त्या माझ्या पोटी जन्माला आलेल्या शुकाचार्याला मी पाहावं असं त्यांना वाटू लागलं. जन्माल्याबरोबर शुकाचार्य पळायला लागले. ब्राह्मणाची पोर एका खेळाशी भेले, कापत कापत बाहेर आले ते 12 वर्षे लपाले रे, कापत कापत बाहेर आले नागडीची पळून गेले रे. पळता पळता शुकाचार्याला हाक मारू लागली व्यास महाराज. यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवोऽभिनेदुस्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. म्हणजे तेवढ्या माणसाला सुद्धा या मायेमध्ये संसारात अडकल्याच्या नंतर त्यांना सुद्धा माया गुंतवते, तुम्हाला आम्हाला गुंतवते, यात काही नवल नाही महाराज. म्हणूनच एक भजन Kirtan असतं की बाबा संसार करा, पण संसार कसा करा?
संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे.
संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे.
भजन करा येळोवेळा, येळोवेळा.
मागणे करा
वेळोवेळा, येळोवेळा. संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे.
संसारी असावे असोनी नसावे,
हो, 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 हो.
असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे, नसावे,
नसावे, नसावे, हो, हो.
संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. संसार करायचा, पण संसार करत करत परमार्थ करायचा. अनेक संतांना संसार केला आहे, अनेक संत संसारिकच आहेत, परंतु त्यांना भगवान परमात्म्याला जिंकलं. कशानं महाराज?
कशानं जिंकलं? मनानं जिंकलं. परमार्थामध्ये हा मनच हे श्रेष्ठ आहे. आणि मन जर भगवान परमात्म्याच्या ठिकाणी लागलं तर परमार्थ करायला सोपं आहे महाराज, अवघड अजिबात नाही. पण मन एवढं माणसाचं खडूस आहे, एका मिनिटात पुण्याला जाऊन येतं, एका सेकंदात मुंबईला जाऊन येतं, नव्हे नव्हे तर प्रयागराजला सुद्धा जाऊन येतं. आजचा एवढा मोठा पर्वकाळ आहे महाराज. या फेब्रुवारी महिन्यासारखा महिना आला आणि तुम्हाला खरंच ज्या ज्या फेब्रुवारी महिन्यात सप्ते झालेत, ज्यांचं ज्यांची सेवा झाली, खूप ते भाग्यवान आहेत. कारण हे महिना 800 वर्षाखाली असा महिना आलता, म्हणजे किती? 800 वर्षाखाली. म्हणून हा पर्वकाळ लई मोठा आलेला आहे. एका सेकंदात मन जाऊन येतं. कुठं? प्रयागला. एवढा मोठा कुंभमेळा सुरू आहे महाराज. आणि असं मन चंचल आहे, चंचल ही मन तृष्णा, इतकं मन चंचल आहे.
मन चंचल चंचल, मन चंचल चंचल.
चंचल चंचल, मन चंचल चंचल, चंचल चंचल,
मन चंपळ चंपळ.
वाऱ्याहून चंपळ, वाऱ्याहून चंपळ, पाण्याहून पातळ, मन चंचल चंचल, मन चंचल चंचल, मन चंचल चंचल, मन चंचल चंचल,
चंचल चंपळ, मन चंचल
चंचल, मन चंचल चंचल, मन चंचल चंचल.
जाता येता न लागे वेळ.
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 मन चंचल चपळ, मन चंचल चपळ.
मन चंचल चपळ,
मन चंचल चपळ.
मन चंपळ चपळ, मन चंचल चपळ, मन चंपळ चपळ, मन चंपळ चंचल. हो, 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 हा, हा, हा.
चंपळ.
मन एवढं चंचल आहे महाराज. आता एवढं मन चंचल आहे म्हणून तर भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला गीतेमध्ये सांगितले, अर्जुना काहीच करू नको, तुझं सगळं ठीक होईल, पण तू मनही मीची करी, माझे भजनी प्रेम धरी, ते सर्वत्र नमस्कारी एकाती माझे. तुझं मन जर मला अर्पण केलं ना, सगळं काही ठीक होऊ शकतं. म्हणून महाराज काय वेडे होते का महाराज? इतकं भजन सुंदर, इतकं Kirtan सुंदर, पण काही माणसं घरी खुशाल झोपले असतील. हा महाशिवरात्र पर्वकाळ आलेला आहे.